हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता सकाळ सकाळची वेळ आहे, अर्णवसाठी मला नाश्ता वगैरे बनवायचा होता आणि मी ना आज नाश्त्यासाठी इडली बनवणार होतो आणि चटणी वगैरे मी आता फोडणी दिली होती, चटणी वगैरे बनली होती आपली. आणि आता इथं माझं इडल्या बनवायची तयारी चालू होती आणि सकाळ सकाळची खूप अशी गडबड असते, तर चला मग पटपट आता कामाला लागूया. आणि आज इडली चटणी वगैरे नाश्त्याला देणार आहे टिफिनसाठी मी. चला मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचं माझं सकाळचं रुटीन काय काय आहे दाखवते मी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर ना एका साईडला मी इडल्या वगैरे ठेवल्या आणि दुसऱ्या साईडला दूध गरम करायला पण ठेवलं होतं. आणि माझं पाणी वगैरे पण प्यायचं चाललं होतं, तर म्हटलं चला आता ही कामं तर होतच राहतील, पण पाणी वगैरे सकाळ सकाळी प्यायचं माझं खूप गरजेचं आहे. तर पाणी वगैरे पिऊन झालं तर नंतर मी अर्णवसाठी दूध वगैरे पण म्हटलं थंड करावं थोडा वेळ आणि तर दूध वगैरे थंड करायला ठेवीन. त्याच्यानंतर चहा वगैरे पण बनवायचा होता, कारण फौजींना पेटीला वगैरे जायचं असल्यामुळं चहा वगैरे तर बनवावा लागतो आहे. आणि त्याच पातेल्यामध्ये जे दुधाचं पातेलं होतं छोटंसं, त्याच्यामध्येच मी चहा वगैरे बनायला ठेवला, कारण मग जास्त भांडी होतात. तर मी म्हटलं चला त्यात थोडंसं दूध आहे, थोडं पाणी वगैरे टाकून चहा बनवते. आणि असं तर मी सकाळ सकाळी मोठ्या पातेल्यामध्ये दूध गरम करते, पण थोडं संध्याकाळी शिल्लक राहिलं ना मग मी छोट्या पातेल्यामध्ये ओतून काढते. आणि आता इथं माझ्या इडल्या वगैरे पण शिजल्या होत्या, तर चला म्हटलं इडल्या वगैरे काढून घेते. आणि अर्णवला वेळ होतोय तर म्हटलं लगेच त्याला नाश्ता वगैरे देते. त्याच्यानंतर फौजींना आणि मला चहा पण घेईन, त्याचा नाश्ता पण होईल आणि आमचा चहा पण होईल एका साईडला. आणि बघा आता इथं माझा चहा वगैरे पण बनला होता, तर आता मी मला आणि फौजींसाठी चहा वगैरे घेतो. चला मग आता आम्ही दोघं चहा घेतो.
आणि त्याच्यानंतर फौजींचा आणि माझा चहा पण झाला आणि अर्णवचा टिफिन वगैरे पण पॅक केला. आणि रात्री ना मी विसरले अर्णवचे कपडे वगैरे प्रेस करायचे, तर आता गडबड झाली होती, तर आता मी त्याचे कपडे वगैरे प्रेस करायला घेतली. आणि ह्या सगळ्या गोष्टी ना रात्री केल्या तर थोडं इझी जातं, सकाळ सकाळी जास्त गडबड होत नाही. पण रात्री पण एवढी कामं असतात ना, तर मी विसरूनच गेली. तर आता इथं मला फौजी चिडवत होते की म्हणतो ते तू रात्री वगैरे करत नाही आणि सकाळ सकाळी मग चिडचिड होती, हे राहिलं ते राहिलं असं तसं. तर मी म्हटलं चला काही हरकत नाही, कधी कधी होत राहतात अशा गोष्टी. आणि त्याचा शर्ट वगैरे झाला, त्याच्यानंतर त्याची पॅन्ट वगैरे पण आता मी प्रेस करून घेते. चला मग आता मी पटपट त्याचे कपडे प्रेस करते.
आणि आता नाही तर अर्णवचं आवरलं आहे, तर बूट पॉलिश करायचा राहिला होता. रात्री सगळ्या गोष्टी करतोय पण थोडं विसरलो आता आणि कामाच्या गडबडीत होऊन जातात गोष्टी. तर बघा आता पॉलिश करायला लागलाय आणि इस्त्री करायला पण राहिलं रात्री, पण सकाळ सकाळची मग गडबड होती. चला मी इस्त्री करून दिली तर म्हटलं मी लगेच पॉलिश करून घेतो छान. आणि लागलाय आता इथं पॉलिश वगैरे करायला, कारण ह्या सगळ्या गोष्टी ना चेक करतात तिथं स्कूलमध्ये, त्यामुळं मुलं कसं भिवून लगेच सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून जातात. चला ठीक आहे, चांगल्या सवयी आहेत, कारण आपल्या आपल्या गोष्टी आपण करायला पाहिजे त्यांना. तर आता इथं पॉलिश वगैरे चाललं आहे, कपडे वगैरे झाली घालून, डबा वगैरे भरला आहे, थोड्या वेळानं जाईल तो स्कूलला. आणि आता इथं चाललं आहे बॅग वगैरे भरायचं. तर चल म्हटलं पटपट आवरून घे, बॅग बिग भरून घे. आणि कसं जायच्या वेळेसच सगळ्या गोष्टी ह्याच्या लक्षात येतात आणि अगोदर थोडं टाईम होतं तर लक्षात आलं नाही. आणि आता जायचं गडबड झाली की लगेच हे राहिलं मम्मा ते राहिलं. आता चालू आहे सगळं चेक करायचं. आणि मी रोजच सांगतो त्याला रात्रीच्या वेळेस सगळं चेक करायचं, बॅग भरायची, कारण सकाळ सकाळी ना मला तरी नाश्ता वगैरे बनवण्यातच टाईम निघून जातं. काल दूध प्यायचा राहिला, तसंच विसरून जातात गोष्टी. चल बाळावर पटपट भरून घे.
आणि आता सगळं आवरलं, आता स्कूलला निघाला होता. आणि तोपर्यंत खाली गेल्यानंतर शूजची लेस पण सुटली, तर आता लेस वगैरे बांधून निघाला आहे स्कूलला. चला मग आता त्याला स्कूलला जाऊन दे, आपण लागूया कामाला.
आणि आता अर्णव वगैरे स्कूलला गेला. चला मग आता लागूया कामाला, कारण अर्णव स्कूलला गेल्यानंतर घरात खूप अशी कामं होतात. कारण आता इथं मी प्रेस वगैरे केलं, ते इस्त्री वगैरे आहे, त्यानं बूट पॉलिश केलं, ते ब्रश वगैरे तिथंच ठेवलं. किचनमध्ये पण भांडी वगैरे भरपूर असे असतात आणि खूप कामं होतात सकाळ सकाळी. पण चला आता जायचं त्याला स्कूलला आहे तर सगळे व्यवस्थित द्यावं लागतं, कपडे वगैरे प्रेस व्हावी लागतात व्यवस्थित. चला मग आता लागूया कामाला आणि नंतर मी बोलते तुमच्याशी, सगळं काम आवरते.
आणि आता इथं घरातली थोडीफार कामं आवरली होती आणि कुणाल पण उठला होता. आणि कुणाल उठला ना त्याला थोडंफार मांडीवरती घ्यावंच लागतं, तोपर्यंत तो जास्त म्हणजे किरकिरच करतो. थोडं मांडीवर घेतलं ना, थोडंसं प्यार वगैरे केलं तर मग छान वाटतं त्याला आणि त्याच्यानंतर मग तो ठीक होतो. तर चला मग आता फौजींचा माझा नाश्ता झाला होता. आता मला कुणालला आंघोळ वगैरे घालायची होती, त्याला पण नाश्ता वगैरे करायचा होता आणि त्याच्यानंतर बाकी दुपारचं रुटीन माझं सुरू होईल. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.